अमरावती शहराला सामाजिक व सांस्कृतिक विचारांचा वारसा लाभलाय. अमरावती ही कर्मवीरांची भूमी आहे. स्वातंत्र्योत्तर काळात जेव्हा शहराच्या विकासाची पायाभरणी होत असताना अनेक कर्मवीरांनी समाजहितासाठी त्याग, समर्पण व आत्मीयता दर्शवून मानव विकासासाठी काम केलं. म्हणूनच या मातीला तपोभूमी असं म्हणतात. अमरावतीच्या विकासाचा भगीरथ आपल्याला पुढे न्यायचा आहे. याकरिता तपोभूमीला कर्मभूमी समजून मातृभूमीचे ऋण फेडण्यास आपण कटिबद्ध असल्याचा विश्वास आमदार सौ. सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केलाय. अमरावती मतदारसंघाच्या निवडणूक पूर्व काळात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी आमदार सौ. सुलभाताई संजय खोडके यांनी विकासाचा नियोजित कृती कार्यक्रम प्रत्यक्षात उतरविण्यासाठी प्रभागा-प्रभागांमध्ये विकास कामांचा धडाका सुरू केलाय. या शृंखलेत दिनांक 29 जून 2025 रोजी अमरावती महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 2 पीडीएमसी तपोवन अंतर्गत 1.30 कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार सौ. सुलभाताई खोडके यांच्या हस्ते करण्यात आला. या अंतर्गत तपोवन परिसरातील साई कॉलनी अंतर्गत रस्त्याचं बांधकाम करणं, ओंकार नगर ते म्हाडा बिल्डिंगपर्यंत रस्त्याचं बांधकाम करणं, कृष्णानगर येथील अवसरे ते इंगोले यांच्या घरापर्यंत रस्त्याचं बांधकाम करणं, शिव कॉलनी छत्रपती पूलजवळ नालीचं बांधकाम करणं, योगीराज नगर येथील मनपाच्या ओपन स्पेसला चेनलिंक फेन्सिंग करणे, अंबिकानगर येथील जनार्दन मुंडे यांच्या घरापासून समोरील मनपाच्या ओपन स्पेसला चेनलिंक फेन्सिंग करणे, सुभाष कॉलनी न्यू अंबिकानगर येथील मनपाच्या ओपन स्पेसला चेनलिंक फेन्सिंग करणे, अंबिकानगर येथील अंतर्गत रस्त्याचं बांधकाम करणे, तपोवन भागातील रामकृष्ण दवे यांच्या घराजवळील नालीचं बांधकाम अशी पायाभूत सुविधांची विकास कामे करण्यात येत आहेत. यावेळी आमदार महोदयांनी विकास कामांच्या स्थळी पूजन व कुदळमारी तसेच नामफलकाचं अनावरण करून भूमिपूजनाची औपचारिकता साधली. यावेळी स्थानिक नागरिकांनी आमदार सौ. सुलभाताई खोडके यांना तपोवन परिसरातील समस्यांबाबत देखील अवगत केलं. यावर आमदार महोदयांनी सर्व समस्या निकाली काढण्यासाठी आपण कटिबद्ध असून आगामी काळात विकासाची शृंखला अबाधित राहण्यास व तपोवन भागात विकास आणण्यासाठी आपण प्रयत्नरत राहू अशी ग्वाही सुद्धा आमदार महोदयांच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच सदर भागात नाविन्यतम अशा पायाभूत विकास कामांची पूर्तता होत असल्याने स्थानिक महिला भगिनी व पुरुष मंडळींनी आमदार महोदयांचा सत्कार केलाय. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.